तर नमस्कार मित्रांनो, आपण सोशल मीडियावरती बऱ्याचदा असे व्हिडिओ बघतो जे बघितल्याच्यानंतर आपल्या मनाला वाटतं की खूप अत्यंत वाईट झालं. हां, तसाच हा एक व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये नेमकं घडतं काय तर ते जाणून घेऊया आपण. या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती रोडच्या साईडला पडलेला आहे आणि एका गंभीर अवस्थेमध्ये, हां मे बी त्याला काही ना काहीतरी प्रॉब्लेम झालेला असावा, ॲक्सिडेंट झालेला असावा किंवा तो एका म्हणजे मेडिकल इश्यूमध्ये सफर करत असेल, तर अशी कुठली घटना झाली त्याच्यासोबत ते नक्कीच कळून नाही आलं. पण त्यावेळेस त्या माणसाला, त्या व्यक्तीला मदतीची गरज होती. आणि आपल्या इथले, आपल्या एक समाजातला एक असा पण वर्ग असतो, आपल्या समाजामध्ये असेही लोकं असतात जे त्यांना मदत करण्याऐवजी त्यांना बाजूला तर पडून तर दिलंच, पुन्हा जाताना स्कूटीवरून जाताना दोन युवक खाली उतरले त्याच्यापैकी आणि बघितलं की त्यांच्यावरती काय सापडतं, तर त्यांनी त्याचा फोन चोरून घेतला आणि तो फोन जप्त करून ते निघून गेले. त्याच्यानंतर परत जेव्हा ते आले त्यांनी बघितलं की खिसे वगैरे चेक केले की काही पैसे वगैरे मिळतात का, आणि त्यांनी ज्यावेळेस बघितलं की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं जे पूर्ण अँगल आहे त्यांच्याकडे ते फिरलेलं आहे, तर ते तिथून पळून गेले. आणि सर्वात म्हणजे वाईट गोष्ट ही आहे की दुर्दैवाने ती गोष्ट आपल्या कानावरती आलेली की नेक्स्ट डे ज्यावेळेस कळालं की त्या माणसाबद्दल, तर तो माणूस हा मृत पावला. हो, वेळेवर मदत नाही मिळाली आणि अशा एका वाईट गोष्टीमुळे, एक अशा दुर्दैवी इन्सिडेंट्समुळे आपण बघितलं की किती वाईट वाईट गोष्ट, किती वाईट वाईट लोकं या जगामध्ये अजून पण आहेत. म्हणजे माणुसकीचा तर विषय सोडा हो, मदतीचा हातसुद्धा बाहेर निघत नाही आणि अत्यंत दुर्दैवी वाईट गोष्ट आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर बघणाऱ्याला वाईट वाटलं, लाज वाटली, पण ज्यांनी केलं हे कृत्य त्यांना वाईट नाही वाटलं. काय म्हणाला असेल तर माणसाचा जीव, हे जाणून खूप म्हणजे हे फील करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ही माणुसकी, ही जी आतमधली जी भावना आहे हे लोकांमध्ये राहिलेली नाही. कुठल्या प्रकारचा हा समाज कुठले चाललेला आहे तर हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावरती जरा बऱ्याच म्हणजे ठिकाणी हा व्हायरल झालेला आहे. तर असे रोजचे कित्येक व्हिडिओज असे व्हायरल होत असतात, ते आपल्या जिल्ह्यात असो, आपल्या राज्यात असो किंवा देशात असो किंवा जगात कुठल्याही कोपऱ्यात असो, पण ह्या गोष्टी बघितल्यानंतर माणसाला वाईट वाटतंच.